हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पीक विम्यासंदर्भामध्ये एक नवीन अपडेट समोर आलेली आहे, तर ती काय आहे ती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर शेतकरी मित्रांनो, कोणते जिल्हे प्रतीक्षित आहे किंवा कोणते शेतकरी हे प्रतीक्षेत आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांना वाटप झाली आहे त्याबद्दल सविस्तर माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. पीक विमा कंपनीने थकवले आठशे एकतीस कोटी. नांदेड वाशिममध्ये सर्वाधिक रक्कम ही वाटप करण्यात आलेली आहे आणि हिंगोली, संभाजीनगर आणखी प्रतीक्षेतच आहे. या वाशिम या वर्षीच्या खरीप हंगामात अवर्षणामुळे निर्माण झालेला दुष्काळी परिस्थितीमध्ये चोवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विमा हा कंपन्यांकडून अग्रिम मंजूर झालेला आहे, परंतु आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची रक्कम अद्याप शेतकऱ्यांना मिळालेली नाही. छत्रपती संभाजीनगर आणि अमरावती जिल्हे वगळता अन्य जिल्ह्यातील अग्रिम वाटप लांबलेली आहेत. नांदेड जिल्ह्यातील तब्बल दोनशे पंच्याऐंशी कोटी चौऱ्याहत्तर लाख रुपये तर वाशिम जिल्ह्यात एकशे पाच कोटी एकोणऐंशी लाख रुपयाची रक्कम ही वाटप रखडलेले आहेत. तर हिंगोली, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दावेच मंजूर करण्यात आलेले नाही. पीक विमा त्यामुळे त्यांना पीक विमा हा मिळालेला नाही. पीक कंपनीने त्यांना प्राप्त झालेला शेतकरी विमा हप्ता व शासनाकडून प्राप्त झालेला विमा हप्ता हा देखील जमा केलेला नाही. दोन हजार तेवीसमधील दुष्काळबाबतचा पहिला जिल्हा म्हणजे नाशिक, जळगाव, अहमदनगर, सोलापूर, सातारा, वाशिम, त्यानंतर सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा, धुळे, पुणे, हिंगोली, धाराशिव, अकोला, कोल्हापूर, जालना, परभणी, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, लातूर, नांदेड, अमरावती आदी चोवीस जिल्ह्यांमध्ये लागू झालेला होता. जळगाव, चंद्रपूर, सांगली, नंदुरबार, बीड, बुलढाणा या जिल्ह्यातील आक्षेप मागे घेण्यात आलेले होते. नागपूर, परभणी, जालना, कोल्हापूर या जिल्ह्यांमधील आक्षेप हे घेण्यात आलेले नव्हते, त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना हा पीक विमा थोडासा भेटलेला आहे. त्यानंतर हिंगोली, धुळे, पुणे यात आक्षेप घेण्यात आलेले आहे. त्यावर विविध स्तरावर सूचना देखील देण्यात आलेल्या होत्या. सुनावणी अखेर राज्यातील एकवीसशे पाच कोटी एकोण एकवीसशे पाच कोटी चौदा लाख रुपये मंजूर झाले होते. त्यापैकी बाराशे त्र्याहत्तर कोटी पासष्ट लाख रुपयांची वितरित केले रक्कमही करण्यात आलेली आहे. मात्र अद्याप आठशे एकतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची रक्कम ही वितरित झालेली नाही. दुष्काळग्रस्त छत्रपती संभाजीनगरलाही अद्याप पीक विमा वाटप केलेला नाही. या जिल्ह्यातील एकही छत दावा देखील मंजूर करण्यात आलेला नाही. या जिल्ह्यातील गंभीर दुष्काळ जाहीर करूनही पीक विमा कंपनीने अद्यापही एक रुपयाचे वाटप केलेलं नाही. त्यामुळे तेथील शेतकरी अस्वस्थ झालेले आहेत. त्यानंतर हिंगोली जिल्ह्यातील दावा हा मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे तेथील शेतकऱ्यांना पीक विमा हा भेटलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.